तेच नंबर होता तिच्या ते जे कमिटीमधला जो मेन माणूस होता ना, त्याने हे सगळं केलं होतं, त्यांचा नंबर आहे तो.
हां हां. अच्छा अच्छा, तेच ना.
ते तिच्या वडिलांचा नंबर पाठवतो मी, तिच्या वडिलांचा.
आणि तो नाही नाही, ऐकून घ्या. आणि तो दुसरा खाली नंबर आहे तो कुणाचा आहे?
हां, तो वर जो जाफर बाबा म्हणून लिहिलेला आहे ना, तो ना कुणाचेच फोन उचलत नाही.
हां.
म्हणजे आम्ही पण त्याला भरपूर कॉल करतोय पण तो फोन उचलत नाही. म्हणजे तो कादर मलबारी आहे ना, त्याला जर फोन केला ना मग तो बराबर त्याला सांगतो, म्हणजे ते दोघं संगच राहते.
अच्छा, पण त्या ह्या व्यक्तीला माहिती आहे का?
हां, त्याला पण माहिती आहे. मी ते कादर मलबारी म्हणून आहे ना, त्याच्याकडे पण गेलो होतो एक चार पाच दिवस त्यांच्या कमिटीमध्ये जाऊन मी दिवस दिवसभर बसत होतो, पण ते काय दखलच घेत नव्हतं.
हां हां.
तो फक्त मला टुलवा टुलवीची उत्तरं देत होता, ये सकाळी ये संध्याकाळी ये सकाळी ये संध्याकाळी.
अच्छा अच्छा.
असे त्याला माहीत आहे ते मॅटर,
कुणाला?
हे कादर मलबारीला.
कादर मलबारी का?
मलबार हा. आणि तिच्या
ओळखताय का तुम्हाला? तुम्हाला कुठल्या नावाने ओळखतोय?
मला ते बशीर शेख म्हणूनच ओळखते. आणि अनिल तिने मला विचारलं होतं ना, म्हणजे पहिले तिने माझी हिस्ट्री ऐकून घेतली आणि मग नंतर तिने मग हे करून टाकलं,
हां हां हां. अच्छा अच्छा.
कानाडोळा करून टाकला.
अच्छा.
म्हणजे माहीत असून न माहीत असल्यासारखं ते करायला लागले.
अच्छा, असं का?
हां, असं झालं.
अच्छा अच्छा.
त्या कादर मलबारीला माहीत आहे सगळं.
अच्छा, मी कॉल वगैरे ट्राय केलं पण ते काही कॉल बंदच दाखवतंय डायरेक्ट.
दोन्ही नंबर बंद दाखवते का?
हम्म हम्म दोन्ही बंद दाखवतात.
काय माहीत, माझ्याकडे तोच नंबर होता ना.
चालेल, तसं काही बोलणं झालं तर मी सांगतोय, कारण का आता तुम्ही डायरेक्ट धर्म परिवर्तन केलंय बोललं तर ते यामध्ये आता तुमचे घरचे पण हे करणार आहे ना तुम्हाला.
हा ना, मा नाही माझ्या घरी हे मॅटर माहीत नाही अजून.
तेच पण आता ह्या गोष्टी करण्या अगोदर पूर्ण हे करायचं हो दादा, नंतर असे प्रॉब्लेम येतात जेव्हा संकट येतंय ना आपल्या ज्या गोष्टी.
नाही रे बावड्या, तिनं काय केलं माहिती आहे का, तिनं त्या पोरींचा सहारा घेतला ना, त्याच्यामुळं थोडं माझं मन हे झालं ना. लहान मुली होत्या त्याच्यामुळं थोडं तिनं हे केलं सगळं. आणि त्यानंतर मग माझ्या लक्षात नाही आलं, जेव्हा कोल्हापूरला आलो ना आणि ती ज्यावेळी कमिटीत निघून गेली ना, त्यावेळी मग ते सगळं माझ्या डोक्यात प्लॅन आलं. असं झालं
ते आजकालच्या दुनियेमध्ये ना सर्व आपल्या कामापुरती वापर करून घेतात.
ते. म्हणून तर काय करायचं आहे माहिती आहे का, फक्त तिला अशा अद्दल घडवायची आहे ना मला, तिनं नंतर कुठल्या माणसासोबत असं हे नाही केलं पाहिजे.
ते प्रॉपर कुठल्या, मग त्यांच्या गावी जायचं ना तुम्ही.
आज तिचं गाव येत नाही ना, कोल्हापूरच आहे तिचं गाव.
मग कोल्हापूरचे का? मग ते कुठल्या गावी घेऊन गेले?
काय आलं?
त्या लेडीजला ते घरचे कुठल्या गावी घेऊन गेले मग?
अबे ती लेडीज प्रॉपर कोल्हापूरची होती.
हां.
मी तिला घेऊन औरंगाबादला गेलो होतो. आम्ही दोघं पळून गेलो होतो. औरंग मी पहिला औरंगाबादला राहत होतो.
हां, हां, हां.
आम्ही औरंगाबादला पळून गेलो तिथून कोल्हापूरमधून.
बरं.
आणि कोल्हापूर नंतर मग आम्ही औरंगाबादवरनं एका वर्षानं हे सगळं धर्म परिवर्तन वगैरे करून, म्हणजे बाकीची थोडी प्रोसिजर राहिली होती आमची धर्म परिवर्तनाची. मग तिचे कमिटीचे लोक काय म्हणले की बाकीची जी प्रोसिजर आहे ती इथं इकडं आल्यावर आपण करू, तू त्याला कोल्हापुरात घेऊन ये.
हं.
म्हणून ती मला इथं कोल्हापूरमध्ये घेऊन आली.
अच्छा.
माझं कोल्हापूरमध्ये कोण नाही, तिचं आई वडील बहीण बहीण सगळे ती ती प्रॉपर कोल्हापूरचीच आहे.
अच्छा. मग आता कोल्हापूरमध्ये भेटत नाही का?
नाही भेटत ना ते असे समोर पण येणार झाले ना माझ्या. ते कमिटीचे लोक तिला समोर आणीनाच झाले. आणि त्यांच्या ते कमिटीचं कसं मुस्लिम बोर्डांचं ना, मुस्लिम बोर्डिंगचं ना, म्हणजे जे बाया बायांचं जसं कसं गेस्ट हाऊस राहतं ना,
हं, हं.
त्याच्या त्यांच्या काहीतरी रूम आहेत, पण त्या रूमांची माहिती कोणालाच नाही असं मला त्यांच्या कमिटीच्या लोकांनी सांगितलं होतं बरं का. ही माहिती कोणाला नसती, मग तिने तिथं तिला ठेवलेली आहे.
अच्छा.
असं झालेलं आहे. ते समोर आणीना झालेत ना.
अच्छा, अच्छा. मग आता मला सांगा, तो समोरचा व्यक्ती जे आहे नंबर मला दिलाय, कादर मलबारे, हे पण तुम्हाला मदत करू शकत नाही यामध्ये.
हां कोण?
कादर कादर मलबारे.
मग तेच तर झालंय ना बावड्या मदत.
ते पण तुम्हाला काही मद मदत करू शकत नाही. कारण का त्यांनी कुठे ठेवले, काय केलंय, आहे की नाही आहे कोल्हापूरमध्ये, हे पण त्याला माहिती नसेल ना. तो काय बोलेल?
नाही नाही, कोल्हा ती कोल्हा कोल्हापूरमध्ये आहे, ती ती कोल्हापूरमध्येच आहे. पण मी त्याच्या वाटलं
नाही, पण त्याला त्याला काही अपडेट नसेल ना त्या व्यक्तीला.
हा नाही नाही त्याला मा कारण तो कमिटीचा माणूस आहे ना, त्याला सगळं माहीत राहतं ना. तो मेन आहे ना कमिटीचा, तो कादर मलबारीन जाफर आहे ना, हे त्यांच्या कमिटीमध्ये एक पाच सहा लोक आहेत, जे मेन मेन लोक आहेत ना, त्यासनी सगळं माहीत राहतं हे.
हां.
पण ते कसं हात वर करते, त्यासनी माहिती आहे ना रे हा कोल्हापूरमध्ये आहे, हिची कोल्हापूरमध्ये कुठं ओळख नाही आणि हा काही करू शकणार नाही, याचा फायदा त्या लोकांनी घेतला आहे.
अच्छा, पण तुम्ही काय त्यांच्या मागे इतकं काय लागू नका. तुम्हाला पण दुसरी मुलगी भेटून जाईल. मी काय बोलतोय, नाहीतर यामध्ये तुमचं ना दुसरंच काहीतरी करून टाकतील ती लोक.
हा मुलगी असं वाटतंय का तुला?
वाटतंय नाही दाद्या, मला सांगा, तुम्ही धर्म परिवर्तन केले. आज ते मुलीला जर जाणीव असते, तुमच्या पाशी असते, कॉल वगैरे केला असतं, लपून नसती राहिली, काहीतरी प्रयत्न केला असता तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा. आणि तुम्हाला ती आता हे करत नाही आणि तुम्ही तिचा पाठलाग करत जाताय, म्हणजे तुमचं हे असं हे करायचं नाही आहे ना दादा. हे प्रेमाच्या गोष्टी बोलल्या ना, प्रेमामध्ये असे खूप मॅटर झालेले असतात. तुम्ही सावधान राहा, एकटे कुठे फिरत जाऊ नका, कुठेतरी सपोर्टिंग घ्या, पोलीस स्टेशन वगैरे.
पोलीस स्टेशनला तर तेच झालंय ना, पोलीस स्टेशनला साधी झिरो एफ I R सुद्धा फाडायला तयार नाही ते लोक.
मग मिसिंग कंप्लीट करून टाका ना. फोटो वगैरे असतील ना तर मिसिंग कंप्लीट करून टाका तुम्ही, बाकी ते बघून घेतील.
फोटो वगैरे आहेत आमचे सगळे. आणि ती काय करते माहिती आहे का, आमच्या दोघांचं फेसबुक I D एकच आहे ना,
हां.
आमच्या दोघांचा फेसबुक I D पण एकच आहे. ती काय करते आता मागल्या दोन चार दिवसात तिने काय केलं होतं, माझे माझा फोटो, तिचा फोटो, पोरींचा फोटो असं मोबाईलवर पण ती व्हायरलच करीत राहते ना बाहेरच्या बाहेर.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मी काय म्हटलं होतं, हिला पोलीस स्टेशनला बोलवून घ्यायची. उद्या जर हिला हिला जर उद्या कोणी मारून टाकली तर ती आपल्यावर यायला नको ना.
म्हणूनच तुम्हाला मी बोलतोय, तुम्ही डबल एखाद्या कुठले असतील ना तुमचे नातेवाईक वगैरे त्यांना सांगून हे करा किंवा पोलीस स्टेशनला जावा आणि सांगावा मिसिंग झाले म्हणून, ते शोधून काढतील. बाकी बारा भानगडी जाऊन त्या खड्ड्यामध्ये, नाहीतर तुम्ही त्या शोधामध्ये तुमचंच काहीतरी करून टाकतील ते लोक.
नाही नाही, मी तिला मी तिला शोधित नाहीये. मी तिला असं बिलकुल तिच्या मी काय झालं, मी आता आठ पंधरा दिवस झालो कोणालाच फोन लावलेला नाही.
तुम्ही त्या शोधामध्ये राहत जाऊ नका, कारण का ते तुम्ही धर्म परिवर्तन केले आणि ते किती केले तरी ते प परकेच असतात ना. जेव्हा जन्माला बाल येतो ज्या धर्मामध्ये, त्याच धर्मापासून तो लागू होतोय ना त्या धर्मामध्ये.
तेच आहे ना, तेच झालं.
हा, आता तुम्ही धर्म परिवर्तन केले आणि डबल तिच्या शोधामध्ये जाताय बोलला तर त्यांच्या मनामध्ये काय आहे ना काय नाही. उद्या कदाचित तुम्ही एकटे फिरताय, मग तुमचं बरं वाईट काय झालं मग?
अरे तेच झालंय ना, आणि तिच्यामुळं लोकांचं थोडं देणं घेणं पण झालंय ना, त्याच्यामुळं आता ते सगळं माझ्याच उरावर आलंय ना.
अच्छा, का पैसे वगैरे घेऊन गेलेत का?
ती नाही पैसे घेऊन गेलेली, पण असं थोडंफार लोकांचं इकडं तिकडं आम्ही पैसे हे केले होते ना.
आज जे काय आता तुम्हाला सांगू, ह्या अशा गोष्टी प्रकरण ह्याच मुले तर घडतात आपल्या महाराष्ट्रामध्ये. पहिल्या गोष्ट ज्या कुठल्या गोष्टी करण्या अगोदर ना पूर्ण हे करायचं असतं.
तेच तर झालंय ना तेच.
आता जेव्हा तुमच्या वाईट प्रसंग आला तेव्हा तुम्ही इकडे तिकडे मदतीसाठी धावताय, पण जेव्हा चांगला प्रसंग आला तेव्हा पुन्हा कडे गेले का नाही गेले?
नाही, जेव्हा जेव्हा आमचं चांगलं चाललं होतं ना, जेव्हा माझं धर्म परिवर्तन केलं होतं ना, तेव्हा तिचे आई वडील इतके भारी बोलायचे ना माझ्यासोबत पण तिच्यासोबत पण एकदम भारी बोलायचे.
हम्म, हम्म.
आणि आणि आता वाईट याच्यात कोणच नाही. आता तिच्या वडिलांनी पण मी मागल्या पाच सहा दिवसापूर्वी फोन लावला होता ना, फोन पण ते लोक उचलत नाही.
मग ते तसंच असते ना. जेव्हा आपण ह्या गोष्टी करायला जातो ना तेव्हा आपल्याला मागचा विचार येत नाही. आपण आपण आपल्या आपल्या इच्छेप्रमाणे करतोय, पण जेव्हा संकट येते ना तेव्हा आपलीच माणसं आपल्याला आठवण येते.
पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला हां तेच झालंय ना बावड्या, तेच. आणि आता काय झालंय, ज्यांचे पैसे घेतले त्या लोकांनी हे मॅटर माहीत झालेलं आहे, त्याच्यामुळे ते लोक काय करते ती मलाच कॉन्टॅक्ट करायला लागले ती ना.
अच्छा,
असं झालं. ते म्हणते तुमची बायको गेली त्याला आम्ही काय करू, पैसे तुम्ही द्या मग,
अच्छा.
असं आहे. आणि या परक्या गावात आपलं कोण नाही ना, सगळे लोक तिचीच.
हां, मग म्हणूनच मी बोलतोय परक्या गावामध्ये तुम्ही काय तिथे एकटं राहू नका. तुम्ही तुमच्या गावी जावा. जर त्यांना तुमची खरोखर गरज असेल तर त्या येतील किंवा कॉल वगैरे काय करतील, कुठून तरी अ, संपर्क साधण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही त्यांच्या शोधामध्ये एकटं नका फिरू, नाहीतर तुम्ही त्यांच्या एरियामध्ये एकटे ना तुमचंच बरं वाईट काय व्हायचं.
नाही नाही, मी त्याच्या एरियामध्ये नाही जायत. मी मी आता सध्या मी काम कुठं करतोय माहिती आहे का? मी आता सध्या बिगारी काम करतोय, बिगारी काम.
अच्छा, अच्छा. चालेल, काय हरकत नाही.
कारण मी
पोट पाण्यासाठी माणूस काही करते. ते काम धंदा बघा तुम्ही.
हा कारण मी सी मी C N C V N C operator आहे. मला तेरा चौदा वर्षाचा C N C V N सीचा अनुभव आहे. ते काम सोडून मी सध्या बिगारी काम करतो, एवढी परिस्थिती माझ्या आज.
हां, बघा बरं त्या ह्या गोष्टी तुम्ही पहिल्या विचार केला असत्या तर आज ही अवस्था झाली असती का तुमची? नाही झाली असती.
आणि असं पण नाही ना, त्या मुलीनं ना लय लोकांच्या आयुष्याची बरबादी केली असणार आहे.
म्हणूनच बोलतोय या गोष्टी करण्या अगोदर ना पूर्ण विचार करायचा पुढचा मागचा, नाहीतर मग ही अशी वेळ येऊन जाते.
अरे मी पण म्हणलं होतं जाऊ दे द्यायला, आपण पण एकटं आहे, तिला पण मागं पुढं म्हणजे मुली आहेत होत्या दोन, त्याच्यामुळं मी सगळे हे करून टाकलं ना रे, असं झालं.
तसंच असतंय, काय हरकत नाही.
बाकी काय नाही.
मी कॉल करण्याचा प्रयत्न करतोय, संपर्क झाला तर काही मदत झाली तर करतोय. कारण की हे तुम्ही पुढचा मागचा काहीच विचार केला नाही यामध्ये.
हा मी नाही काही विचार केला, एवढं खरं आहे. मला जे ते तेच म्हणतंय, तू तुझा विचार नाही केला असं नाही, मी माझा विचार केलाच नाही ना रे.
असं असतंय ना. आता ते म्हणतात ना, नशेबी साला गांडू तो क्या करेगा पांडू, असं असतंय ना ते.
हा तेच झालंय ते. हा हेच जर तिनं औरंगाबाद, मी ज्यावेळी औरंगाबादला होतो ना त्यावेळी तिनं जर हे सगळं केलं असतं ना, कारण माझ्या औरंगाबादला ओळख होती, मी नऊ दहा वर्ष औरंगाबादला राहिलो होतो.
अच्छा.
मी तिथं जाऊन काही धिंगाणा केला असता, पोरं घेऊन गेलो असतो, काही केलं असतं, काही केलं असतं. आता ते मी ते पण मी करू शकत नाही.
कारण का तुम्ही विचारच केला नाही ना. ते होतं मैत्री होती, तुमचे संबंध होते, ते पूर्ण तुटले गेले ना यामध्ये. दुरावले सर्व.
तेच झालं ना, तेच झालंय ना बाबा, तेच झालं.
असा विषय आहे. चालेल, काय हरकत नाही. बघा तुम्ही काय. हं?
ठीक आहे, चालतंय चालतंय.